प्राचार्य आर बी गावडे यांचा सेवानिवृत्तीनिमित्त गौरव सोहळा टाकळी हाजीत संपन्न. आमदार दिलीपराव वळसे पाटील व आमदार काशीनाथ दाते सर यांची प्रमुख उपस्थिती. शिरूर तालुक्यातील टाकळी हाजी येथील ग्रामीण विकास शिक्षण मंडळाच्या बापूसाहेब गावडे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य आर बी गावडे यांचा सेवानिवृत्तीनिमित्त कार्यगौरव व निरोप समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. हा समारंभ बापूसाहेब गावडे महाविद्यालयात आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्याचे माजी मंत्री व शिरूरचे आमदार दिलीपराव वळसे पाटील हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून पारनेरचे आमदार प्राध्यापक काशीनाथ दाते, शिरूरचे माजी आमदार पोपटराव गावडे, भीमाशंकर साखर कारखान्याचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रदीपदादा वळसे पाटील, सुनीताताई गावडे, राजेंद्र गावडे यांच्यासह अनेक मान्यवर शिक्षक, स्नेही विद्यार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनानं झाली. त्यानंतर प्राचार्य गावडे यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. आपल्या सेवा काळात त्यांनी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमाअंतर्गत विद्यालयास सलग दोन वर्ष तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवून दिला. ते एक शिस्तप्रिय, अभ्यासू व दूरदृष्टी असलेले शिक्षक म्हणून ओळखले जातात. त्यांच्या मार्गदर्शनाखाली घडलेले विद्यार्थी आज विविध क्षेत्रात यशस्वीपणे कार्यरत आहेत. कार्यक्रमात प्रमुख पाहुण्यांनी गावडे सरांच्या कार्याचा गौरव करत त्यांच्या भावी आयुष्यास शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमानंतर सर्व पाहुण्यांनी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. दरम्यान पारनेरचे आमदार प्राध्यापक काशीनाथ दाते सर यांच्यासोबत आमचे शिरूरचे विशेष प्रतिनिधी प्राध्यापक सुभाष शेटे यांनी पारनेर तालुक्यातील सध्याच्या पाणीस्थितीवर खास मुलाखत घेतली. India news R seven विशेष प्रतिनिधी प्राध्यापक सुभाष शेटे, शिरूर.
तर मी पत्रकार सुभाष शेटे. मी आज आलो आहे आज शिरूर तालुक्यातल्या टाकळी येथे माजी आमदार गावडे यांच्या निवासस्थानी आणि या ठिकाणी एका विशेष कार्यक्रमासाठी पारनेर तालुक्याचे लोकप्रिय आमदार अ, माननीय काशीनाथ दाते सर आलेले आहेत. पारनेर तालुक्यामध्ये सध्या पाण्याची काय स्थिती आहे आणि इतर काय समस्या आहेत, तर त्या शासन स्तरावर ते काय बोलतायत पाहूयात त्यांची प्रतिक्रिया.
पारनेर तालुका तसा दुष्काळीच तालुका आहे आणि या दुष्काळी तालुक्यामध्ये शेवटचे हे जे उन्हाळ्याचे तीन चार महिने आहेत, या तीन चार महिन्यामध्ये सातत्यानं पाणी टंचाई खऱ्या अर्थानं निर्माण होत असते. पंधरा दिवसापूर्वीच मी पाणी टंचाईची एक तालुक्याची बैठक त्या ठिकाणी सर्व शासकीय अधिकाऱ्यांची घेतली आणि त्या ठिकाणी ज्या ज्या गावांना पाणी टंचाई निर्माण झालेली आहे, होणार आहे, काही गावांना एप्रिलमध्ये झाली, काही गावांना मेमध्ये होऊन होणार आहे, अशा सगळ्याच गावांना टँकरनं पाणी पुरवठा कशा पद्धतीनं करता येईल त्याचं नियोजन आम्ही करून ठेवलेलं आहे आणि त्याच्याप्रमाणे जवळपास आज सतरा अठरा टँकर जवळपास तालुक्यामध्ये वेगवेगळ्या गावांमध्ये वाड्या वस्त्यांच्यावर चालू केलेले आहेत. विशेषतः नगरपंचायत जे आहे, पारनेर नगरपंचायत, नगरपंचायतच्या परिसरामध्ये देखील पाण्याची टंचाई निर्माण झालेली आहे आणि दरवर्षीच होते. हंगा इरिगेशनच्या तलावातून त्या ठिकाणी पाणी घेतलं जाते, परंतु फार वर्षापूर्वीची कमी लोकसंख्या गृहीत असताना घेतलेली जी केलेली जी पाईपलाईन आहे त्याचं पुरेसा पाणीपुरवठा पारनेर शहराला होत नाही. त्याच्यासाठी आम्ही नवीन मुळा डॅमवरून पाईपलाईन प्रस्तावित केलेली आहे, ती प्रोसेसमध्ये आहे. काही कालावधीमध्ये ती मार्गी लागेल असं मला विश्वास आहे. आणि मग इतर बाकीच्या तालुक्यां बाकीच्या गावांच्यामध्ये मात्र टँकरशिवाय पर्याय नाही. आता तीन महिने टँकर त्या ठिकाणी चालवणार आहोत. दुसरा एक आमचा चौदा पंधरा गावांचा जो कुकडी कॅनल कॅनलच्या खालचा जो चौदा गावांचा पट्टा आहे तो आणि पिंपळाव जोग्या खालची चार गावं असा सतरा अठरा गावांचा पाण्याचा प्रश्न फारसा नाही आहे. कॅनलला पाणी सुटलेलं होतं, पुन्हा आता पाणी आवर्तन सुटणार आहे. आणि आजच मी कार्यकारी अभियंता यांना पिंपळगाव जोगाचं पाणी हे पिण्यासाठी त्याचं आवर्तन वीस तारखेपासून सोडावं अशा प्रकारचं पत्र मी आज कार्यकारी अभियंता कुकडी प्रकल्प यांना दिलेलं आहे आणि ते देखील वीस तारखेला पाणी सुटेल आणि त्या गावांचे सुद्धा पाण्याचा प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागेल. जेवढं काही प्रयत्न करता येईल तेवढं नागरिकांना असुविधा राहणार नाही, सुविधा मिळेल, पाणी मिळेल अशा पद्धतीनं एक लोकप्रतिनिधी म्हणून माझा प्रयत्न चालू आहे.
सध्याचे आगामी दोन महिने पाहता उन्हाळ्याचे तीव्र उन्हाळा होतो यावर्षी. आता कालचं तापमान जे होतं पुणे त्रेचाळीस होतं आहे, ते पाणी शेतकऱ्यांनी किंवा ग्रामस्थांनी कशा प्रकारे वापर करावा सर?
राज्य सरकारनं त्याच्या संदर्भामध्ये नक्कीच आता निर्णय घेतलेला आहे. याच मला वाटतं पंधरा तारखेला त्या ठिकाणी जलव्यवस्थापन पंधरवाडा त्या ठिकाणी शासनानं जाहीर केला होता, त्याची सुरुवात देखील झालेली आहे. प्रत्येक ठिकाणी काटकसरीनं पाण्याचा वापर व्हावा अशा प्रकारच्या सूचना किंवा अशा प्रकारचं नियोजन चालू आहे. शेवटी उष्णता फार झाली आहे, त्याच्यामुळं इव्हॅपोरेशननी म्हणजे पाणी जे साठे आहे त्या साठ्यातलं पाणी जास्त प्रमाणामध्ये कमी होतं आहे, परंतु त्यातल्या त्यात उरलेल्या आहे त्या पाण्यामध्ये काटकसरीचा वापर करून हा उन्हाळा किंवा ही पाणी टंचाईचा कालावधी जो आहे हा कसा पार पाडता येईल त्याच्या दृष्टीने नियोजन चालू आहे.
धन्यवाद दाते सर. कट केलं बरं, ठीक आहे.